हा, हसा तुम्ही पण जरासं. नजर काढा नंतर सुनेची.
तू झाली तयार? आई आली का गं?
One two three and rolling.
हात पकडायचा होता फक्त पुढे
आप आप नहीं नहीं, आप थोड़ा आगे मत जाइए.
आगे नहीं जाना है. हात पकडायचा आणि बघायचं होतं.
One two and rolling. यहाँ पे आओ, सामने सामने. आप आप इधर आओ भैया, आप चले वहाँ पे. Okay sir.
अजिबात ठेवून नका, नाही लागत.
ए अरे लागलं रे.
मंदिरात बि- बिगर चपलेच चालायचं असतं ना. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, त्रिविक्रमाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, रामाय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः.
काय सांगत होता पण नाही
पूजा ना दिली त्यांना.
का?
मळली ना तुमच्या छातीत घालून. असे गेलो तेव्हा बघितलं.
हो माहिती आहे, मीच वाटलं. चल. काय ते मानले नाहीस तू? नाही, असंच असंच देवळात जायला हवं होतं.
घे, घे, घे.
हा, ये फॅमिलीचा फोटो घेऊन ये.
तिकडे बोलवलं ना कोणी?
दोन मिनिटात आले.
तिच्याकडे बघून स्माइल करा, तिच्याकडे बघून, तिच्याकडे बघा. Smile smile smile.
देऊन त्यांचा आपला कुटुंबाचा नावलौकिक वाढवून दाखवा आणि समस्त घराण्याचा कुटुंबाचा पुढे उत्कर्ष घडवून दाखवून कार्यारंभी भरलेला अमृताचं फळ अर्पण करून पुढे ह्या विवाहाच्या मंगल कार्याला सुरुवात करता ह्या सेवेवर पूर्णपणे राजी व्हा. अशीच आपली उत्तरोत्तर सेवा करून सर्वांचा आता माझ्याकडे चांगल्या प्रकारे सांभाळ करून घेऊन करो करा. खाली वाकून दोन नमस्कार करा. सगळ्यांनी खाली वाकून नमस्कार करा. हात लावून खाली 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 जमिनीला. हा, नुसता वरून ओढव्याने हात लावला तरी चालेल. तुम्ही पण तू आता आई बाबांना नमस्कार कर.
ज्या दिवसासाठी एवढी वर्ष वाट बघितली त्या दिवस तो दिवस आल्यानंतर कोणी दमेल का?
वा रे, आन्सर.
रात्री कितीला झोपले विचार.
किती वाजता झोपलीस?
मी <laughs> काय विचारू नको.
झोपलीस नाही?
साडेतीन ला झोपले बहुतेक आणि पाचला उठले.
साडेतीन. बापरे, दीड तास, दीड तासाची झोप.
आवाज बघ, सर्दी पण झाली. चार दिवस तशी झोप नाही झालीये. आता काय मस्त आरामात झोपेल. आता एवढे सगळे बॅक टू बॅक इव्हेंट सगळं म्हटलं कसं छान करूया.
नाही खाऊ नाही ऍक्च्युली एवढं सगळं अरेंज करणं, मॅनेज करणं खरंच खाऊ नाही.
आणि सगळं आम्ही केलंय, त्याच्यामुळे त्रास झाला.
एक नंबर.
त्यामुळे असं कसं हे बघ रे बघ त्याला काय मिळालं बघ, असं असं करत करत ते लग्न करतोय. पण लग्न आहे असं वाटत नाही अजूनही.
बघतोय मी गेले चार दिवस.
मला असं वाटतं की काहीतरी शूट चालू आहे, असं मी काहीतरी शूट मध्येच आहे असं वाटतंय. पण मला माहिती आहे माझं लग्न आहे, काळजी नसावी, मला माहिती आहे माझं लग्न आहे, पण तरी पण असं शूट वाला फील येतोय.
ओके,
चला मी जाते आता फॅमिली सोबत.
चेंज करायला मग.
नाही चेंज काय, चल हॅलो. अगं तूच नव्हतीस. हो हो हो.
किती आहे अरे जबाबदार आहेत यार.
थांब थांब, तुमचं होऊ दे.
कशी दिसते लेक जरा बघून सांगा मला. या या.
खूप छान गोड दिसते.
अमृता, कसं वाटतंय तुला? जरा सांग, खूप सुंदर दिसते.
मस्त वाटतंय. Thank you, thank you so much. मला म्हणजे मी आता तेच म्हणत होते की मला लग्न आहे माझं माहिती आहे, पण मला लग्नापेक्षा जास्त असं वाटतं काहीतरी मी शूटच करते मस्त, त्याच्यामुळे सगळं छान चाललंय. पण आई बाबांना असं बघून खूप मस्त वाटतंय, कारण बाबांनी मला आधीच सांगितलं मी असं काही कपडे घालणार नाही, पण आता ते त्यांनी वेगवेगळे कपडे घातले आहेत आणि आता ते ह्याच्यानंतर रिसेप्शनला पण थोडं जोधपुरी टाईप असं घालणार आहेत. सो त्यांना बघून मला जास्त आनंद होतोय, कारण शूटच्या निमित्ताने आमचे वेगवेगळे गेटअप होतच असतात, पण त्यांना अशा ह्याच्यात बघण्यासाठी मला लग्न करावं लागलं.
वाव. हम्म.
तीस तिसाव्या वर्षी मी लग्न करते आणि बाबांना मी असं बघते. सो मला वाटतं
पण मगाशी तू म्हणालीस ना त्यांच्या लग्नातही त्यांचे फोटो नाही आहेत.
हो नाहीये
हा.
नाही, त्यांनी कडक सांगितलेलंच मग आपले फोटो वगैरे कोणी काढायचे नाही म्हणून,
हा. अरे बापरे.
बघ, म्हणजे ते सेलिब्रिटी ना तेव्हा.
त्याच्यामुळे कोणीच नाही काढले.
सेलिब्रिटी. वाव. काका, पण आता जरा तिला सांगा कशी दिसते ती आणि काय मेसेज द्याल तिला? आशीर्वाद म्हणेन मी, काय सांगाल लेकीला?
छान दिसते.
छान.
आणि आयुष्यासाठी काय मेसेज?
आणि
अशीच आनंद, अशीच आयुष्यभर आनंदात राहा.
आनंदात राहा.
अशीच आयुष्यभर. बरं अंकिता, काय प्रॉमिस करशील आज आई बाबांना या निमित्तानं?
या निमित्ताने एक सांगेन की लग्न जरी होत असलं तरी काही बदलणार नाहीये. जे आईला वाटतं मी आहे तशीच घरी येत राहणार, तसंच सगळं चालत राहणार. सो काही टेन्शन घेऊ नका.
वा, खूप मस्त. Thank you so much आणि एन्जॉय करा. Thank you. Congratulation by the way madam.
ये प्राजू, ऋतुजा ना बोला था आम्ही नाही काय थांब आता. आई.
फुलं पायाखाली जातात मला ना.
थांब थांब. हा हा, बघितलं? मागे कल्प्रिट मागे तुमच्या मागे.
इथे या कॅमेऱ्यात पाहिजे.
ऐक रे.
मॅम, असं जरा.
थांब थांब. हा.
ए, बस झालं, जास्त नाही फोटो काढलेले.
स्माईल सगळे समोर. तिच्याकडे बघून स्माईल करा आता.
तिच्याकडे बघून.
हा, चल ये लवकर ये, कारण आता ते विधीला बोलवतील परत. फोटो कोण घेत आहे?
सगळे समोर एकदा स्माईल सगळे.
आता हिचा आणि माझा काढ, कारण मगाशीच काढ.
सुरुवात करते माझ्याकडनं. माझ्याकडनं पहिला मेसेज असेल ताईला. मी सुरुवात करते इथे. काय लिहू सांग ना.
काय लिहू? आता मेसेज तुझा आहे, मी
माईक देऊ का रेकॉर्ड?
तिच्या तिच्या नंतरच्या बहिणीकडनं लिहू मी?
कशी द्यायची ती मला जरा सांग.
लिहू मी?
हा, लिही, लिही. असं काय नाही, कुठलं
काय?
नाव लिहायचं असतं का?
वा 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 वा.
आता मी आता मी आता मी आता मी.
नाही मिळालं.
व्यवस्थित ते लोकांना जागा ठेव.
लोकांना कसं अक्षरा दिदीला
अक्षर अक्षर जरा नीट काढ. अक्षर नीट असू दे.
दीदीला दीदीला बोलव, दीदीला अक्षर.
इथे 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 इथे.
आता एक मराठीतली बघूया बरं एकदा. आमका इंग्लिश वाच नाही येणार नाही ना. Lots of love. आणि तिकडे ट्रान्सलेशन पण लिहून द्यायचं.
इथे वरती पेन लावून ठेव.
ताई, एकदा मराठीत सांग ना ते.
ह्याला मराठी ट्रान्सलेट करू?
हा.
नेहमी लक्षात ठेव, तुझ्या बहिणी नेहमी, सॉरी, तुझ्या बहिणी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत हे लक्षात ठेव. खूप खूप प्रेम.
ते बीटीएस वाला
आला आला हा मला मराठी.
हो, आला आला.
असं बीटीएस वाला.
हे असं ते नाही. हे असं normal.
Gen Z, Gen Z.
Millennial millennial generation.
आते आते आते.
दुसरी
आते. काहीतरी मेसेज लिही माझ्यासाठी, काहीतरी मेसेज बघ, ते बघ. हा काय लिहितो जसं कुठेतरी इथे असा छोटासा मेसेज लिहायचा. हा, लिहितो आणि खाली तुझं नाव लिह, लता आते असं लिह. राजू, कोण कोण असतील त्यांना बोलवून आण आणि लिहा.
मला अनाउन्समेंटच करायला सांगते ना तुमचं.
हा, अरे तू कर. फ्रेंड्स, फॅमिली, त्याची फॅमिली, आमची फॅमिली, छोट छोट जागा मिळेल तिथे खाली नाव लिहायला सांगतो.
ओके.
पुन्हा दादा चिडू नको, सदा सुखी राहा. आणि
क्या बात.
म्हटलं सौरभ आला.
दे इकडे दे.
हे जरा थोडं हे होते, पी पडलाय.
नाही करते ते. गळ्यात काहीच नव्हतं ना तुझ्या. हा मेसेज.
काहीतरी मेसेज.
ए अरे कोण?
काका काहीतरी मेसेज लिहित आहे. काका काय मेसेज लिहित आहे ह्याच्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. सध्या आपण त्यांना त्रास नको देऊया.
बाबांचं अक्षर सुंदर आहे.
त्यांचं त्यांचं पूर्ण मेसेज होते नंतर.
हा. अक्षरावर फोकस करा. सदा आनंदी व सुखी राहा आणि खाली लिहा प्रमोद.
प्रमोद काय
बाबा.
नावं लिहायची आहेत ना.
अगं नावा.
चिडचिड. मी लिहिणारच होते चिडचिड, पण मी असं लिहिलं कुणाला दादावर चिडू नको. हा असं लिहिलं.
अगं सगळ्यात चिडतच असतात.
मी बाबांवर चिडते ना जास्त.
त्यांनी बघ.
हे घरात इथे काय ठेवलंय, ते घरात तिथे काय ठेवलंय.
बाबा साईन नाही करायची होती.
असं आहे.
प्रमोद बाबा.
मी करणार चिडचिड, मी करणार चिडचिड.
क्या बात आहे.
आता ते घ- आता जे जसं घर ठेवलंय ना तसं नाही दिसलं चिडचिड माझी. मग बघा तू.
बरं झालं भेटलीस ते बरं झालं. बाकी
देवळातलं काम करून घेऊया, देवळातलं काम करून घेऊया, मग नाश्ता करतो.
निर्विघ्नपणे पार पडली सगळ्या संसारच्या सुख्याचा.
इदं समर्पयामि. जय देवा लक्ष्मण अंकिता वालकरण कुटुंबी आपल्या अन्न कार्यक्रम श्रवण करतात मान्य करून प्रमाणे हिचा आज विवाह कार्य आहे, तो विवाह कार्य पार पडून प्रमाणे पुढे जाऊन हिचा इथं संसार वगैरे होणार आहे, त्या संसारात तिला सुख शांती समृद्धी ऐश्वर चिरकाल प्राप्त होऊन पुढे संतती संपत्ती वगैरे आयुष्य वगैरे त्यांना भरपूर प्राप्त करून प्रमाणे या समाजात ज्या काही बाधा असली, येडापडा असेल परिहार करा. हाती घेतलं ते विवाहाचं कार्य निर्मूल पार पडून द्या. तुमची अखंड दृष्टी या तुमच्या लेकरांवर ठेवा. केलेली सेवा मान्य करून घ्यावी अशीच आनंद सेवा करून म्हणून कल्याण करा. हरे ओम. फक्त दोन नमस्कार करा. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. फोटो घ्यायचा.
तुम्ही जा, एक मिनिट घ्या तिथलं. हे भाई काय
नाही, फोटो घ्यायचा. एक मिनिट असा टर्न करा इकडे, फक्त इथे थांबा, इकडे फोटो एक घेऊया आपण. मॅम एक मिनिट फोटो.
ताई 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 फोटो घ्या, फॅमिली.
नमस्कार, थांबा.
रोज फोटो काढीत असतात सगळे लोक, त्यामुळे लग्नात फोटो काढू नको म्हणून सांगितलं.
खरंच बोललेलं.
फोटो ते टिकणार नाही माहिती ना माका. बुरशी येतं, बुरशी येऊन गेलेच सगळे फोटो.
चालेल चालेल, लक्ष ठेवेन मी. त्यासाठी आम्ही दोन तीन महिने एवढा प्रवास केला, एवढ्या लोकांना भेटलोय आणि त्यातून सगळे सिलेक्टिव्ह सिलेक्टिव्ह, जसे तुम्ही सिलेक्टिव्ह तसे सिलेक्टिव्ह लोक आज आमच्यासोबत आहेत आणि खूप मस्त चाललंय सगळं. आणि असं वाटतच नाही की लग्न आहे, असं वाटतंय की शूट चालू आहे काहीतरी, पण माहिती आहे.
आम्ही पाच वाजता उठून शूटला येतोय.
सेटवर.
पॅकअप. पण मस्त चालू आहे.
तुमच्याबद्दल
किती हॅपी आहात तुम्ही? किती म्हणजे
किती हॅपी आहेस? काय रे, किती हॅपी आहेस?
आज खूप आम्ही लग्नाआधी
तू असं बोलतोयस दबावात बोलतो ना, आज खूप खुश आहे मी असं.
म्हणजे आम्ही लग्नाआधी ठरवलं होतं की लग्न केलं तर याच मंदिरात करू. म्हणजे तिकडच्या स्टेप्स आहेत ना, त्या स्टेप्सवर बसून आम्ही एकमेकाला बोललो होतो की शीट यार कधी करूया लग्न, लवकर करूया लग्न, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आम्ही बोललो होतो आणि आज त्या गोष्टी घडतायत तर खूप आनंद होतोय आम्हाला.
चल आता ते हे घे, हे पकड.
पकड तू इथे मधून मध्ये मध्ये पकड, मध्ये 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 पकड, मध्ये
अथर्व.
त्याची मजा चालू आहे बघ ना.
बसल्या बसल्या गिफ्ट येतोय. ओके, आता हे पिल्यावर ओके. बस चाहिए था यार, पीने का मन कर रहा था यार.
बेवडी असं डायलॉग मारते बेवडी लोक.
काय बाबा, कसे आहात? लिंबू सरबत हवा?
झाला नाश्ता त्यांचा.
प्या.
आज ते काय म्हणतात माहिती का, मगाशी म्हणतात प्राजक्ताला एक आमचा ह्यांच्यावर फोटो काढ. मी म्हटलं
कमी साखरेचं, मी कमी साखरेचं सांगितलं, पिऊन टाका.
नाश्ता केला ना बाबा तुम्ही?
मी कसं, मी आधीपासूनच गोड ना.
जास्त गोड झाली ना तर सा- मुंग्या अंगावर यायला लागल्या, म्हणून जरा मीठ खायला लागली, म्हणजे मुंग्या लांब पडल्या.
हा.
पण मी काय म्हणते प्रदीप, तू माझा मित्र आहेस मला मान्य आहे, काम करतोस ते मान्य आहे, पण निदान लग्नाला आल्यासारखं राहा आणि काम कर.
जरा दोन मिनिटं.
असं काम केलं म्हणून लोक या नाही म्हणायची की तू बाबा प्रदीपने किती काम केलं. जरा कपडे घाल चांगल्या, मैत्रिणीचं लग्न आहे.
इकडे.
बोल ना, बोल ना, बोल ना.
काय माहितीये का, हिला असं वाटतं, पण असा झोपेत उठून पळत पळत आलोय ना, तो अजून असाच पळतोय, त्यामुळे वेळ नाही भेटला. आता जाऊन आंघोळ करीन छानपैकी आणि तेव्हा जाऊन काय ते करीन.
हा?
धन्यवाद, thank you so much, bye bye. ए ठेव, ए ठेव.
काकांना काय म्हणा, काका तर काय फार म्हणत नाही, तरी पण त्यांना विचारूयात. काका, तुमचे जावई आहेत ना, ते थोडे घाबरले.
उगाच
नाही घाबरत?
नाही नाही, उगाच सांगतात. बिंदास आहे, बिंदास आहे.
पण तो नाही घाबरत.
इंटरनल धडधड.
फुल परमिशन आहे ना, फुल परमिशन असं म्हणजे बिंदास.
बिंदास्त आहेत, बिंदास्त आहेत. काय त्यांना सल्ला, काय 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 सल्ला वगैरे, कसं सांभाळायचं काय?
बाबांना विश्वास आहे माझ्यावर पूर्णपणे.
नाही नाही, आनंदी सुखी राहा, भांडू नका.
आनंदी सुखी ठेवा भांड.
बाबांना माहितीये मी भांडणार नाही ना बाबा. बाबांना माहितीये मी समजूतदार आहे.
हा, म्हणजे बा काय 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 काय
बाबांनी तिकडे मेसेज काय लिहिलाय बघितलंस का? भांडू नकोस. नाही काय लिहिलंय बाबा तुम्ही? नाही, ऋतुजाने लिहिलंय, ऋतुजाने, कुणाल सोबत भांडू नकोस. बाबांनी काय लिहिलंय? बाबा काय लिहिलंय? चिडचिड करू नको. हा, म्हणजे तेच म्हणणं होतं की माझ्यावर चिडचिड करू नको, कारण मला माहिती आहे तिला कसं हँडल करायचं.
हा, म्हणजे सगळ्यांनी तेच आहे. हा हा हा
तिचं सगळ्यात हे काही इन्स्टंट चिडते ती एखाद्या गोष्टीवर, पण ते हळूहळू होतं सगळं.
हा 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 ते तर आपण बघतोच आहे आता. आणि last word before experiencing your own marriage, शेवट एक शब्दात जर तुला एक- हे सगळं जे काही आहे ते होल्ड करायला झालं, खूप खुश आहे.
खूप खुश आहे
क्या बात आहे, क्या बात.
आम्ही, आम्ही सगळे खूप खुश.
येस, हे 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 इम्पॉर्टंट आहे.
हे खूप इम्पॉर्टंट होतं. म्हणजे आम्ही ठरवलं होतं ना की आपण सगळे खुश असू ना तेव्हा लग्न करूया.
येस, आणि ती खुशी सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसते.
खुश.
दोघी परिवार नातेवाईक झाले, मित्र तर भाई.
म्हणजे प- प्रत्येक वेळी आहे ना, प्रत्येक क्षणाला तुला सांगू का, प्रत्येक क्षणाला मला इमोशनल व्हायला होतं. पण तिलाही. माझा काल एक मित्र आला मला भेटायला हळदीसाठी, आपल्या हळदीच्या इव्हेंटला एक मित्र भेटायला आला, पण त्याला बघून आहे ना मला खूप असं इमोशनल झालं.
येस,
तू होतास का नाही मला माहिती नाही, पण अं, काय माहितीये, त्यांनी आमच्या जवळ येण्यासाठी आमच्या त्रासाला जवळून बघितलं आणि त्याच्यासाठी पुढाकार घेतला.
हा हा बघितलं का,
तर त्याला बघूनच मला खूप इमोशनल व्हायला झालं. तर असे खूप मोमेंट्स येतात की आम्हाला खूप इमोशनल व्हायला होतं,
पण ते थोडं कंट्रोल करावं लागतं नाही का ते.
आतमध्ये जाता येत नाही असे.
आणि ते हळूहळू हे बोलत असताना पण आवाजावर कळतंय, पण तो अजून आत्ता इमोशनल नको व्हायला म्हणून आपण हे संपूयात.
येस.
सांभाळून घे रे बाबा.
हे बघ, ते बघ, घेऊन आली. चल वर चल.
मामी, मावशीच्या पिशवीत घालून ठेव.
दिलंय. तर तू अंकिताकडे जा आणि पहिला टचअप कर जा, जा.
नाही, ताई ओरडली.
जा अंकिताकडे जाऊन टचअप कर, कारण हे सगळं गेलंय.
कोण आले माझं बाबू? चल जा.
जा अंकिताकडे जा पहिले.
ए अंकित, आता तू शांतच राहा जरा.